न्यू लॉ कॉलेजच्या तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्याकडून परीक्षेचा अंतिम निकाल लागण्यासाठी त्याच्या नावाखाली पाचशे रुपयांची लाचेची मागणी करून स्वीकारताना सोपान धोंडीराम माने, वय चोपन्न, राहणार मसुटे कॉलनी, सरनोबतवाडी, kolhapur या कनिष्ठ लिपिकाला आज शुक्रवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडले. तक्रारदार हा शिवाजी विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या भारती विद्यापीठ या संस्थेच्या अंतर्गत न्यू लॉ कॉलेज, चित्रनगरी, kolhapur इथं लॉ कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षात शिकत आहे. त्यानं दिलेल्या तिसऱ्या वर्षातील परीक्षेचा अंतिम निकाल प्रशासकीय कारणामुळे लागलेला नाही. त्यामुळे या निकालाबाबत तक्रारदाराने कनिष्ठ लिपिकाची भेट घेतली. यावेळी आरोपी सोपान माने याने निकाल लागण्यासाठी पाचशे रुपये फी द्यावी लागेल असे म्हणून पाचशे रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारली. यावेळी सापळा रचलेल्या एसीबीच्या पथकानं त्याला रंगेहात पकडलं. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, उपनिरीक्षक Bambargekar, head constable Vikas Mane, police Naik Sachin Patil, constable Sandeep Pawar, Prakash Chougale, Suraj Aparadh यांनी केली. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.